राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. बाबाजी चैतन्य भगवान की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबां की जय. सच्चिदानंद रामदास बाबां की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. ब्रह्ममूर्ती शांताराम बाबां की जय. स्वानंद सुखनिवासी जोग महाराज की जय. गुरु सेवे लागे जाण, शरण एका जनार्दन, त्रैलोक्याचे जीवन ज्ञानोबा माझा. आता विश्वात्मके देवे, येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदम परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती, द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणं, एकं नित्यविमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं, भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि, सद्गुरुं तन्नमामि. श्री गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करे, राज्याची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे. आता विश्वात्मके देवे, येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषो निमज द्यावे पसायदान. Shri Krutadnyata Trust यांच्या पसायदान या मालिकेमध्ये सिद्धांत जीवनाचा याच्यावरती विशेष स्वरूपाने मागणीची सुरुवात आपण सर्वांनी केली. पण मागणी मागण्यासाठी आपण ती मागणी कोणाची मागत आहोत हे जाणून घेण्यासाठी आपण श्री क्षेत्र आळंदीकडे वाटचाल केली आणि जगभरातील की ज्या ज्यांनी प्रतिसाद दिला त्या सर्वांच्या विचाराने आपण तीर्थ जाणून घेण्यासाठी ज्यांची आपण मागणी मागत आहोत त्यांचा तीर्थाच्या अनुषंगाने काय महिमा आहे हे जाणून घेण्याच्या उद्दिष्टाने आपण त्या तीर्थ महिमाकडे वळालो. प्रथम भागामध्ये आळंदीला अलंकापूर असं का म्हणतात, कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुगामध्ये श्री क्षेत्र तीर्थक्षेत्र आळंदीला काही काय नाव होती हे जाणून घेतली. तदनंतर इंद्राला कोणी शाप दिला आणि इंद्रदेव हा श्री क्षेत्र अलंकापूर म्हणजेच आळंदी देवाची ह्या ठिकाणी कधीपासून आला यांच्याविषयी आपण विस्तृत त्याच्या भागामध्ये पाहिलं. तदनंतर कुबेराचं तीर्थ म्हणजेच कुबेर गंगा ही कशी त्या ठिकाणी आली, कुबेराने आपलं धन कोणत्या ठिकाणी साठवून ठेवलं आणि कुबेर त्या ठिकाणी कसे वास्तव्य आले हे आपण पाहिलं. चक्रतीर्थ कसं निर्माण झालं हे आपण पाहिलं. वेताळेश्वर असेल, वडेश्वर असेल, धनेश्वर असेल, ही सर्व ज्योतिर्लिंग कशी तयार झाली हेही आपण पाहिली. ज्ञानोबारायांच्या आळंदी तीर्थक्षेत्रामध्ये गेल्याच्या नंतर किती पद्धतीच्या मिळकती आपल्याला प्राप्त होतात, आपल्या जीवनाचा उद्धार कसा होऊ शकतो हेही आपण त्या ठिकाणी पाहिलं. ज्ञानोबारायांची कायिक, वाचिक आणि मानसिक उपासना केल्याच्या नंतर, पूजा केल्याच्या नंतर, तीर्थक्षेत्राला दर्शन घेतल्याच्या नंतर त्याची फलश्रुती काय प्राप्त होते, काय मिळकत आपल्याला मिळते हेही आपण त्या ठिकाणी पाहिलं. इतकंच नाही तर ज्ञानोबारायांच्या सहवासातनं कशा कशा पद्धतीने परिवर्तन झालं आणि जी आळंदी किंवा जे अलंकापूर होतं किंवा जे आनंदवन होतं याची पंचक्रोशी किती पद्धतीने विस्तारलेली आहे याचाही विस्तृत विचार विनिमय आपण मागील भागामध्ये केला की आळंदीच्या पूर्वेला काय आहे, पश्चिमेला काय आहे, दक्षिणेला काय आहे, उत्तरेला काय आहे, मध्ये इंद्रायणी कसे आहेत, बाजूला कोणते ज्योतिर्लिंग आहेत हेही पाहिलं. ज्ञानोबाराय ज्या विवर आहे त्या विवराच्या डाव्या बाजूला कुठलं धन आहे, उजव्या बाजूला ज्ञानोबाराय काय गेले, ज्ञानोबारायांच्या विवरातनं पाच दरवाजे जे बाहेर गेले त्यातला एक दरवाजा जो मल्हर तीर्थ म्हणजेच आता शब्द भ्रवून झालेला मळकर या ठिकाणी कशा पद्धतीने जातो याचं विस्तृत वर्णन आपण मागील दोन तीन भागामध्ये पाहिलं. मिळकत पाहिली, पुण्यसंचय पाहिला, आळंदी तीर्थक्षेत्रामध्ये केल्याचा महिमा काय आहे, जप केल्याचा मिळकत काय आहे, तप केल्याची मिळकत काय आहे, आजान वृक्षाची सेवा केल्याच्या नंतर मिळकत काय, हे इति वृत्तांताने आपण मागील भागामध्ये याची विस्तृत वर्णन जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पण हे सर्व करत असताना आम्हाला जाणवलं की आळंदी क्षेत्रामध्ये कार्तिक मास महिन्यामध्ये वद्य पक्षामध्ये विशेष स्वरूपाने ज्ञानोबारायांचा जो संजीवन समाधी सोहळा संपन्न होतो, विशेषतः बऱ्याच जणांनी काही जणांनी कमेंटमध्ये विचारलं की ज्ञानोबारायांचा संजीवन समाधी सोहळा हा कुठल्या कालखंडापासून कुठल्या कालखंडापर्यंत करणं उचित आहे आणि बाकीची लोक करतात, काय उचित, काय अनुचित, काय योग्य, काय अयोग्य याच्यावरती विस्तृत विचार आपण या ठिकाणी करणारच आहोत. पण विशेष स्वरूपाने कोणाला अयोग्य किंवा योग्य, चूक किंवा बरोबर, उचित किंवा अनुचित हे ठरवण्याचा आपण प्रयत्न करणार नाही. पण कारण की त्या तीर्थक्षेत्रामध्ये नामस्मरण केल्याचं पुण्यही आपल्या पदरात पडतं, जपतप केल्याचंही पुण्य आपल्या पदरात पडतं. त्याच्यामुळे एक्स्ट्रा दिवस किंवा काही दिवस केले तर त्यात काही वावगा असं नाही. पण संतांनी जी रीत घालून दिली त्या मा-, मार्गे जे चालती, संत मार्गे जे चालते त्यांची लागो मज माती, किंवा मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते, तेनेची पंते चालू जाता न पडे गुंता कोठे काही, मोडून या नाना मते देती सिद्धांत सौरसू, किंवा ऐका ऐका भाविक जन व्हाल कोण कोण ते, टारकिकाचा टाका संग पांडुरंग स्मरा हो. असं जे आधी करून संतांनी सांगितलंय त्याच्यामध्ये नामदेव महाराजांचा विशेष समाधीवरती सर्वच संतांनी ज्ञानोबारायांचं वर्णन केले, पण नामदेव महाराजांनी विशेष ज्ञानोबारायांचं वर्णन किंवा त्या कालखंड ज्ञानोबारायांच्या समवेत नामदेव महाराजांनी घालवला. मग नेमली तिथी, नामदेव महाराज समाधीच्या प्रकरणामध्ये संजीवन समाधी सोहळा हा कुठल्या कालखंडामध्ये असावा याचं विस्तृत वर्णन करतात आणि प्रत्येक तिथीला आपल्याला काय मिळकत प्राप्त होईल, मिळकत म्हणजे त्याची फलश्रुती काय प्राप्त होईल हे त्या ठिकाणी ज्ञानोबारायांच्या अनुषंगाने नामदेव महाराज आपल्याला सांगतात. मग नेमली या तिथी अष्टमी कृष्ण समर्थी, कीर्तन करिता यथार्थी ते ब्रह्मलोक पावेजे. नामदेव महाराजांनी स्पष्ट सांगितलं की जर अष्टमीची जी तिथी आहे म्हणजे तिथ नेमून दिली, अष्टमीपासून संजीवन समाधी सोहळ्याला सुरुवात होते. अष्टमी, नवमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी आणि अमावस्या असा हा पूर्ण सात दिवसाचा कालखंड ज्ञानोबारायांचा संजीवन समाधी सोहळा संपन्न होतो. आणि बरोबर अमावस्येलाच विशेष स्वरूपाने ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधीचा काला असतो. बरेचसे फडकऱ्यांमध्येही ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधीचा काला हा अमावस्येच्या दिवशी होत असतो. मग तिथी जी नेमून दिली त्या तिथीमध्ये प्रथम तिथी जी आहे ती अष्टमीची तिथी आहे आणि ह्या अष्टमीच्या तिथीला विशेष स्वरूपाने जर कीर्तन केलं तर त्या ठिकाणी त्याला मुक्ती प्राप्त होते. मग कुठली मुक्ती प्राप्त होते तर सलोकता मुक्ती प्राप्त होते. ज्ञानोबाराय त्यांच्या हरिपाठामध्ये सांगतात, देवाची या द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधिल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. ज्ञानोबारायाने हरिपाठात स्पष्ट सांगितले, देवाच्या द्वारामध्ये क्षणभर उभं राहिल्यानंतर त्याला चारही प्रकारच्या मुक्ती प्राप्त होतात. वास्तविक स्वरूपामध्ये देवाचं द्वार, संताचं द्वार आणि जीवाचं द्वार हे समजून घेणं फार महत्वाचं आहे. आपल्याला त्या भागाकडे विशेष स्वरूपाने, त्या विवंचनाकडे विशेष स्वरूपाने न जाता फक्त ज्ञानोबाराय म्हटले देवाच्या द्वारामध्ये क्षणभर उभं राहिल्याच्या नंतर चारही प्रकारच्या मुक्ती प्राप्त होतात.
या ठिकाणी नामदेव महाराज सांगतात, मग नेमल्या तिथी अष्टमी कृष्ण समर्थी कीर्तन करिता यथार्थी ब्रह्मलोक पाविजे. मग त्याला जी मुक्ती मिळते त्याला सलोकता मुक्ती असं म्हणतात. ज्ञानोबारायांनी अष्टमीच्या दिवशी जर आपण श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी असू, कीर्तन करत असू, तर आपल्याला त्या ठिकाणी सलोकता नावाची मुक्ती मिळते. ज्ञान नामदेव महाराज पुढे सांगतात, नवमी गजर कथेचा तरी वैष्णव तोची साचा. नामदेव महाराजांनी स्पष्ट सांगितलं, नवमी गजर कथेचा तरी वैष्णव तोची साचा, कीर्तन करिता त्या ठिकाणी त्या पद्धतीने त्या ठिकाणी कीर्तन केल्या चतुर्भुज होईल हे वाचा वदुनिया गेली. नामदेव महाराजांनी स्पष्ट सांगितलं की अष्टमीच्या दिवशी त्या व्यक्तीला सलोकता नावाची मुक्ती मिळते. नवमी गजर कथेचा तरी वैष्णव तोची साचा, चतुर्भुज होईल हे वाचा वदुनिया गेली. मग ती वाचा चतुर्भुज होतेच, याचाच अर्थ स्वरूपता नावाची मुक्ती त्याला त्या ठिकाणी प्राप्त होते. नवमीच्या अनु अष्टमीच्या अनुषंगाने सलोकता नावाची मुक्ती मिळते, नवमीच्या अनुषंगाने स्वरूपता नावाची मुक्ती त्यांना त्या ठिकाणी प्राप्त होते. दशमी सहज ते दशमी, नामदेव महाराजांनी त्या ठिकाणी स्पष्ट सांगितलं, सहज ते दशमी दिंडी जागरण आश्रमी तो पाविजे वैकुंठ ग्रामी कीर्तन करिताची. नामदेव महाराजांनी सांगितलं दशमीच्या दिवशी, अष्टमीच्या दिवशी आपण नाही गेलो काही हरकत नाही, नवमीच्या दिवशी आपण नाही गेलो काही हरकत नाही, पण दशमीच्या दिवशी जर आपण त्या ठिकाणी गेलो तर आपल्याला सलोकता नावाची मुक्ती मिळते. अष्टमीने देखील सलोकता नावाची मुक्ती मिळते, नवमीने स्वरूपता नावाची मुक्ती मिळते आणि दशमीच्या अनुषंगाने सलोकता नावाची मुक्ती मिळते. पण अष्टमी तिथीला आपल्याला ब्रह्मलोक प्राप्त होतं, तर दशमीच्या दिवशी आपल्याला वैकुंठ लोक प्राप्त होतं. तरी तो पाविजे वैकुंठ ग्रामी कीर्तन करिताचे दशमीच्या अनुषंगाने ज्ञानो नामदेव महाराजांनी सांगितलं. एकादशी श्रेष्ठ गाडी नामस्मरणे कोटी याग जोडी, एक एक घडी युगा एवढी एवढे सामर्थ्य यायचे. म्हणून कार्तिक मासाच्या दिवशी महिन्यातली जी वद्य पक्षातली एकादशी असते ती श्रेष्ठ गाडी आहे. एक एक घडी युगा एवढी एवढे सामर्थ्य, एक एक घडी ही उगा युगा एवढी आहे आणि युगा एवढी असल्याचा परिणाम त्या ठिकाणी आपण विचार केला पाहिजे. एकही क्षण आपला त्या ठिकाणी वाया गेला नाही पाहिजे. जर आपल्याशी त्या ठिक त्या दिवशी मौन धरूनच आपण ज्ञानोबारायांची साधना केली तर आपली प्रत्येक घडी ही युगा एवढी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्या पद्धतीनेच वाटचाल केली पाहिजे. एकादशी दिननिशी जागरणी ऋषिकेशी, कीर्तन करिता अहर्निशी तरी तो तारेल सर्वजना. नामदेव महाराज सांगतात, एकादशीला अखंड जर ती व्यक्ती नामस्मरणामध्ये असेल तर ती व्यक्ती सर्व जणांचा उद्धार करू शकेल, तरी तो तारेल सर्वजना. एकादशीला विशेष महत्व त्या ठिकाणी आहे. इतकंच नाही, अष्टमीच्या दिवशी आपल्याला यायला नाही जमलं, नवमीच्या दिवशी यायला नाही जमलं, दशमीच्या दिवशी यायला नाही जमलं, योगायोगाने एकादशीला जरी नाही आलं तर द्वादशीला, द्वादशी शिरापती कीर्तन करिता आल्हादी. नामदेव महाराज सांगतात, कीर्तन करिता आल्हादी तो पाविजे गोविंदी निजपद विष्णूच्या. साक्षात त्याला विष्णूच्या जवळच म्हणजे त्या ठिकाणी पहिली जी आपल्याला झाली ती सलोकता मुक्ती अष्टमीच्या दिवशी, म्हणजे त्याला ब्रह्मलोक प्राप्त होणार. दुसरी झाली स्वरूपता मुक्ती, तिसरी पुन्हा सलोकताच मुक्ती पण वैकुंठ प्राप्त होणार, आणि आत्ताची जी आहे ती समीपता नावाची मुक्ती त्याला प्राप्त होते. मग त्रयोदशी उत्तम थोर, दिंडी पताका गजर, टाळ मृदुंग झणत्कार, तरी तो तारेल सर्व कुळ. सर्व कुळाचा उद्धार करण्याची ताकद त्याला प्राप्त होते जर त्याने त्रयोदशी केली तर. आणि राहिली चतुर्दशी नामोशा. नामदेव म्हणे चतुर्थ चतुर्दशी, नामदेव म्हणे चतुर्दशी अमावस्येच्या दिवशी ज्ञानदेव राहिले तटस्थी तरी तो तरेल भूतळी. मग त्याला भूतळातनं उद्धारून जाण्याचा मार्ग त्या ठिकाणी त्याला प्राप्त होतो. म्हणून विशेष स्वरूपाने जर कुठली तिथी नेमून दिलेली असेल तर अष्टमीपासून अमावस्येच्या कालखंडामध्ये ज्ञानोबारायांचा संजीवन समाधी सोहळा हा त्या ठिकाणी संपन्न होत असतो. म्हणून या संजीवन समाधी सोहळ्याला विशेष असं महत्व आहे. यात्रे अलंकापुरा येते तेथे आवडती विठ्ठला, कारण की ह्या तीर्थक्षेत्रामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला अगणित पुण्य असं प्राप्त होतं. आणि इतर ठिकाणी कुंभमेळ्याला जाण्यापेक्षा वारकऱ्यांच्या कुंभमेळा हा प्रत्येक वर्षी त्या क्षेत्रामध्ये, तीर्थक्षेत्रामध्ये म्हणजेच पंढरपूरला आणि आळंदी या ठिकाणी नक्कीच भरत असतो. इतर ठिकाणीही असतो यात ते मात्र शंका नाही. पण विशेष स्वरूपाने देवांनीही ज्ञानोबारायांच्या आळंदीचं वर्णन केले, संतांनीही ज्ञानोबारायांच्या आळंदीचं वर्णन केले. ज्ञानोबारायांनी श्री क्षेत्र तीर्थक्षेत्र पंढरपूरचं आधी करून सगळ्या संतांनी वर्णन केले, पण माझ्या ज्ञानोबारायांच्या आळंदीचं हे जास्तीत जास्त संतांनी वर्णन केलंय आणि त्याची महतीही त्याच पद्धतीने आहे. इतकंच नाही तर अन्य बऱ्याच माध्यमातूनही ज्ञानोबारायांच्या आळंदीचं ज्ञानोबारायांचं विशेष स्वरूपाने वर्णन होतं. म्हणून आपण देखील त्याच पद्धतीने विचार केला पाहिजे आणि त्या विचाराच्या अनुषंगानेच वाटचाल केली पाहिजे. म्हणून आपल्याला नाही काही करता आलं तरी असं काहीतरी केलं पाहिजे. करा रे बाप्पांनो साधन हरीचे, जनी करणीचे करू नका, जेणे नोहे जन्म यमाची यातना ऐशा साधना करा काही, करू नका काही संत संग धरा, पूर्वेचा दोहरा उगवेल, उगवेल प्रारब्ध संत संगे करुनी. करू नका काही संत संग धरा, संतांच्या सहवासामध्ये जरी राहिलो, ज्ञानोबरायांच्या सहवासामध्ये श्री क्षेत्र आळंदीला जरी आपण राहिलो तरी आपल्याला अगणित पुण्य प्राप्त होईल. म्हणून अष्टमीच्या तिथीपासनं अमावस्येपर्यंतचा कालखंड जो असतो त्या कालखंडामध्ये श्री क्षेत्र तीर्थक्षेत्र आळंदी या ठिकाणी ज्ञानोबरायांचा संजीवन समाधी सोहळा संपन्न होत असतो. यात्रे अलंकापुरा येते काय निळा म्हणे जाणूनी संत धावत येती प्रतिवर्षी. मग प्रतिवर्षी धावत त्या ठिकाणी सर्व वारकरी संत महात्मे त्या ठिकाणी येत असतात. ज्ञानोबरायांचा संजीवन समाधी सोहळा हा त्या त्या पद्धतीने होत असतो. म्हणून आपणही त्या तीर्थक्षेत्रामध्ये विशेष स्वरूपाने यावं एवढीच आपल्या सर्वांना विनंती. आणि Shri Krutadnyata Trust यांच्या मार्फत पसायदान या मालिकेमध्ये आपण सुरुवातीच्या काल भागापासून आतापर्यंत श्री क्षेत्र तीर्थक्षेत्र आळंदी देवाची म्हणजेच अलंकापूर आनंदवन ह्या पूर्ण वनाची विशेष स्वरूपाने माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मागील दोन तीन भागामध्येही मी सांगितलं की वर्णन करण्यासाठी माझ्या बुद्धीचा असं काही नाही. आधी करून सगळ्या संतांनी देवाच्या ज्ञानोबराच्या आळंदीचं वर्णन केले, तिथं माझ्यासारखा पामर या ज्ञानोबरायांचं आणि आळंदी क्षेत्राचं वर्णन काय करणार. आणि त्या ठिकाणी वाणी देखील अपूर्ण अपूर्ण पडत असते, कारण की ज्ञानोबरायांच्या आळंदी नगरामध्ये असणारे दगड हे देखील देव आहेत, वृक्ष हे देखील देव आहेत. आणि तिथे जे वृक्ष आणि पक्षी येतात हे देव स्वरूपच आहेत, नवे नवे देवच आहेत, हे देखील आधी करून संतांनी नमूद केलेलं आहे. म्हणून त्या ज्ञानोबरायांच्या आळंदीचं वर्णन या मुखाने तर होऊ शकत नाही, पण तो करण्याचा प्रयत्न Shri Krutadnyata Trust यांच्या मार्फत केला. म्हणून आपण सर्वांनी देखील ही संपूर्ण माहिती जास्तीत जास्त जणांपर्यंत लाईक करावी, शेअर करावी, सबस्क्राईब करावी. त्यामुळे सर्वांना ती श्री क्षेत्र आळंदीचा तीर्थ महिमा कळेल. आळंदीमध्ये कुठल्या तिथीला विशेष प्राधान्य आहे आणि कुठल्या कालखंडामध्ये संजीवन समाधी सोहळा संपन्न होतो याचीही विस्तृत माहिती सर्वांना प्राप्त होईल. आणि पुढील भागामध्ये जे आता आपल्या तुकोबरायांचं, ज्ञानोबरायांचं आधी करून सगळ्या संतांचं प्रस्थान होत आहे आणि झालेले आहे, तर ह्या प्रस्थानाच्या अनुषंगाने विशेष स्वरूपाने वारी का करावी आणि वारी म्हणजे काय याचं विस्तृत वर्णन आपण पुढील भागामध्ये पाहण्याचा प्रयत्न करूया. आणि ज्यांच्याकडून विशेष स्वरूपाने श्री क्षेत्र आळंदीचा तीर्थ महिमा माझ्यापर्यंत आला ते महाराष्ट्राची शान, जुन्नर तालुक्याचा मान, माझा जीव की प्राण, म्हणजेच सर्वांचे लाडके आदरणीय ओम श्री श्री एक हजार आठ धर्मसिंधू महामंडलेश्वर स्वामी शांतानंद सरस्वती म्हणजेच ब्रह्ममूर्ती शांताराम महाराज जाधव यांच्या कृपेने हा आळंदीचा विशेष स्वरूपाने महिमा जाणून घेण्याचा किंवा त्यांच्याकडून जे जे आलं ते ते आपल्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. पण याने या सर्व करण्यासाठी ज्यांच्याकडं विशेष स्वरूपाने ओढ जात असती, कारण की ज्या अनुषंगाने इथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न झाला ते म्हणजे कृतज्ञता ट्रस्ट. पण ह्याही सर्वांपेक्षा ह्या सर्व ठिकाणी विशेष स्वरूपाने ज्यांनी मला साथ दिली ते आमच्या सर्वांचे लाडके हरिभक्तीपरायण भागवताचार्य दिनेशजी महाराज आवटी यांनी देखील अनमोल असं सहकार्य केलं. त्यामुळे आपण तीर्थ महिमाच्या अनुषंगाने संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आणि आपल्या सर्वांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न झाला. पुन्हा एकदा आपल्या सर्वांची कृतज्ञता व्यक्त करतो. पुढील भागामध्ये आपण पुन्हा भेटूया. त्याच्यामध्ये वारी का करावी, वारी म्हणजे काय हे विस्तृत पद्धतीने आणि प्रस्थान हे या शब्दाचा विशेष स्वरूपाने अर्थ जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. ब्रह्ममूर्ती शांताराम बाबां की जय. स्वानंद सुखनिवासी जोग महाराज की जय. रामकृष्ण हरी.